132 रुपया.
150 रुपया, 60 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 2200 रुपये, 2250 रुपये, 60 रुपये, 2300, 2300, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 2400 रुपये, 2410 रुपये, 30, बोल, 2350, 60, 70, 2400 हो गए, 2410 रुपये, 30, अरे 2500 रुपये, 2500 रुपये करो.
मी बबन लक्ष्मणराव मते, शेतकरी आहे जयपूरचे. करमाड येथे आज मार्केट ओपनिंग होते. डाळिंब आणि टमाटा. डाळिंबला सगळ्यात उच्च दर भेटला 6000 रुपये आणि कमीत कमी दर भेटला 500 रुपये. खूप काही चांगलं मार्केट आहे आणि पेमेंटची त्याची व्यवस्था सर्व काही नगदी कॅश आहे. त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांना इथं माल आणण्यात यावं, सर्व शेतकऱ्यांना आव्हान आहे.
तुम्ही डाळिंब उत्पादक आहे, याच्यापूर्वी तुम्ही डाळिंब कुठं विकत होता?
हां, त्याच्यापूर्वी आम्ही नाशिक मार्केटला जात होतो. नाशिक मार्केटला आमचे 2 दिवस मार्केटला जात होतो, भाडं वाढत होतं आणि ह्या ठिकाणी भाडं मला कमी लागतं, 20 रुपये भाडं लागतं. नाशिकला 100 रुपये भाडं लागतं आणि नाशिकचं मार्केट आणि हे सारखं आहे, काही बदल वाटत नाही.
इथला भाव कसा आहे?
हा भाव चांगला आहे, जमतेमध्ये चांगला भाव.
मग या मार्केटमुळे शेतकऱ्याला फायदा होईल.
ह्या मार्केटमध्ये शेतकऱ्याला 100% फायदा होतो.
शेतकऱ्यांना काय आव्हान करणार?
शेतकऱ्याला असं म्हणायचं की बा माल इथं घेऊन या, बाहेर मार्केटला गेल्यापेक्षा आपल्या जवळच्या जवळ करमाड मार्केट चांगला आहे.
भाऊ, तुम्ही आज मार्केट कमिटीमध्ये इथं डाळिंब आणलंय, कसा भाव मिळाला आणि तुम्हाला काय फायदा झाला याचा?
माझ्याकडं मी प्रथम माझं नाव सांगतो, ज्ञानेश्वर पडवळ नलावडे. मी तुपेवाडी गावातला आहे, पैठण तालुक्यातला. मी माझा 1000 झाडाचा प्लॉट जागेवर दिला होता. 152 रुपये मला तर मिळाला होता 150 प्लसचा. चला अजून एक 4000 झाडं हातामध्ये आहे. तर बघा म्हणलं मार्केटची ओपनिंग आहे तर आपल्याला इथं कसं वाटतं. तर मी ते माझे 6000 रुपये कॅरेटनं माल गेला, म्हणजे एक 300 रुपये मला रेट भेटला. मी सरासरी 200 प्लसचा माल आणला होता. मला असं वाटतं की अशी हिशोबाने जर इथं माल विकला तिथं माल विकायला परवडेल समजा आपल्याला जागेवरल्यापेक्षा.
तुम्हाला काय फायदा झाला याचा?
मला फायदा म्हणजे आता मला जरा एवढा 150चं 300 रुपयाचा रेट भेटला, त्याचा खूपच फायदा झाला माझं.
याच्यापूर्वी तुम्ही कुठं डाळिंब नेत होते?
याच्यापूर्वी मी सोलापूर, नाशिकला दिलेलं आहे आणि जागेवर पण आम्ही व्यापारी येतात आमच्या प्लॉटवर, जागेवर पण माल देतो आम्ही. ते बघायसाठीच मी आलो होतो इथं काय रेट आपल्याला इकडे उचित भेटतो का.
आपलं नाव?
माझं नाव ज्ञानेश्वर नलावडे, तुपेवाडी गाव.